आज सकाळपासून वेगवेगळ्या बूथ आमच्या आहेत महायुतीच्या, त्या ठिकाणी जात असताना असं लक्षात आलं की महायुतीला म्हणजे आपले उमेदवार नारायण राणे साहेब यांना प्रचंड पाठिंबा लोकांच्यामधून दिसतोय आणि मला वाटतं ही खऱ्या अर्थाने आपल्या लोक सर्वसामान्य लोकांनी दिलेली साथ आहे. त्यामुळे निश्चितपणे महायुतीचा विजय होणार.
अ, अनेक ठिकाणी मतदारातून काही मतदारांची नावं गायब झालेली आहेत, दिल्ली चालू त्यावरती काय सांगाल?
नाही, बऱ्यापैकी इथं असलेल्यांची गायब झालेली नाहीत. काही नावं जर गायब म्हणजे कमी झाली असतील तर आपल्याला ती यादी प्रसिद्ध झाली त्यावेळी जरा ऑब्जेक्शन घ्यावं घेणं गरजेचं होतं, कारण आता या लास्ट मुमेंटला जी प्रसिद्ध यादी झाली तीच ग्राह्य धरून जावं लागलं.
त्यामुळे गोंधळ सर उडाला आहे. एकंदरीत मतदारांचा
फार आता ह्या बूथवर काम करत असताना असं काय फारसं आलेलं नाही.
पंचायत समितीमध्ये जो प्रकार अ,
नाही, फारसं काय नाही, एखाद दुसरं नाव कुठं झालं असेल, पण फार काय तसं.
पाच वर्षापूर्वी त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं, ह्या वर्षी किती होईल?
यावेळी आम्हा अशी अपेक्षा आहे, कारण आता काय आहे, सा मधला वेळ हा थोडासा उन्हाचा असल्यामुळे मतदान कमी होईल, पण साधारण साडेतीन ते शेवटपर्यंत हे मतदानाची टक्केवारी वाढेल आणि किमान पासष्ट टक्के तरी मतदान अपेक्षित आहे आणि तेवढं होईल हा विश्वास.
म्हणजे जास्तीत जास्त मतदान.
हा जे वाढलेलं मतदान निश्चितपणे नारायण राणेंना सपोर्ट होईल.
बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये ही निवडणूक आलेली आहे आणि या मत निवडणुकीमध्ये मतदार देखील संभ्रमावस्थेत आहेत. तर आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून काय अ, मतदारांना संदेश द्याल?
नाही, निवडणुका नेहमी येत असतात, दर पाच वर्षांनी लोकसभा येतात, विधानसभा येतात. मला असं अजिबात वाटत नाही की मतदार गोंधळला आहे वगैरे. मतदारांनी आधीच ठरवलं की आपलं मत कोणाला द्यायचं. आपलं मत महायुतीला आणि आता ह्या मतदारसंघात कमळ या निशाणीवर द्यायचं आहे त्यांनी फिक्स केलेलं आहे. त्यामुळे ते बाकी ठिकाणी तुम्हाला कदाचित तुमच्याशी बोलत नसतील, पण आज जाऊन कमळ या बटन दाबतील.